ह्यामध्ये काळेपड पोलीस स्टेशन अंतर्गत शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल होता सदर अटेम्प्ट टू मर्डर ह्या गुन्ह्यामध्ये मोका सुद्धा कालांतराने लावण्यात आला होता ह्या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये एकूण सतरा आरोपी आहेत आणि त्या सतरापैकी पैकी आम्ही आतापर्यंत नऊ आरोपी हे अरेस्ट केलेले होते आठ आरोपी अजूनही फरार होते त्या आरोपींचा शोध घेत असतात त्यामधलाच एक आरोपी शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख याबद्दलची माहिती काल गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती त्या अनुषंगाने काल सोळाशे वाजताच्या सुमारास गुन्हे शाखेची एक टीम इथन सोलापूर साठी रवाना झाली आणि त्या टीमने तिथे वर्कआउट केला असता लांबोटी गावामध्ये एका ठिकाणी सदरचा आरोपी हा लपलेला आहे अशी माहिती मिळाली त्या माहितीवर वर्कआउट करून जेव्हा त्या घरामध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या ए पी आय कांबळे यांच्यावर सदर आरोपीने फायर केला आणि त्याच्या रिटॅलिएशन मध्ये ए पी आय कांबळे यांनी फायर केल्यावर त्या तो आरोपी जखमी झाला जखमी अवस्थेत त्याला हॉस्पिटलाइज केला असता तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलेला आहे ह्यामध्ये जी प्राथमिक माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्याने एक दोन राऊंड फायर केल्या आरोपीने अशी प्राथमिक माहिती आहे आणि त्याच्यावर जो क्रॉस फायर झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही राऊंड्स हे फायर झालेले आहेत पंचनामा तिथला अंतिम झाल्यानंतरच त्याच्याबद्दलची अधिकची माहितीही सांगता <weit play scholars> येईल ह्यामध्ये uh, जे आहे ते हा ह्यामध्ये जे आहे तिथे आमचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा हॉस्पिटलला गेलेले आहेत आणि ते कोणीही गंभीर अशा स्वरूपाचे जखमी नाही आहेत ते त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचंच घर आहे त्या अनुषंगाने एक आम्ही अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा हा नोंदवलेला आहे त्यामध्ये हा मयत आरोपी शाहरुख आणि त्याची पत्नी ह्या दोघांवर हा गुन्हा नोंदवण्यात आलाय आणि आमच्या माहितीप्रमाणे तो पंधरा दिवस ते एक महिन्याच्या दरम्यान पासून तो त्या गावामध्ये राहतोय मी तेच सांगतोय की त्याच्यानंतर पण एक दोन राऊंड फायर झालेले आहेत पण एक्झॅक्ट जे आहे त्याचा पंचनामा सुरू आहे म्हणून मी त्याच्यावर अधिकच भाष्य करणार नाही त्याने जवळपास दोन राऊंड हे फायर केलेले आहे त्यामध्ये त्याच्या खोलीमध्ये शाहरुख शाहरुखची पत्नी आणि तीन लहान मुले त्याच्या नातेवाईकांची ही तिथे त्या खोलीमध्ये होती अशी प्राथमिक माहिती आहे ऍ पर द एफआयआर त्या लहान मुलांचा सुद्धा जीव धोक्यात आला होता आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची निर्णायक कारवाईही करण्यात आली आपल्या सर्वांना मी त्याची माहिती सुद्धा देईल शाहरुख आस्ता गायत दोन, दोन हजार अकरा पासून ते आस्ता गायत जवळपास पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा ह्यावर एक मोका लावण्यात आला होता आणि त्याच्यानंतर हा दोन हजार पंचवीस मध्ये शंभर ऑब्लिक दोन हजार पंचवीस ह्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावर दुसऱ्यांदा मोकाची कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये टीपू पठाण नावाचा जो आरोपी आहे त्या त्याचा हा साथीदार आहे आणि त्याच्यावर जे आहे ते आत्ता जास्त बोलणं योग्य होणार नाही ओके नाही आपण एक गोष्ट लक्षात घ्या आम्ही प्रेस नोटमध्ये पण ते दिलेलं आहे सदर आरोपी कडे दोन पिस्टल काही राऊंड्स आणि दोन कोयते हे सोलापूर ग्रामीण पोलिसांनी सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आता जप्त केलेले आहेत त्यामुळे त्याच्या घरचे जे आरोप करत आहेत त्याच्यावर मी बोलण्यापेक्षा जे आ, आ, पोलीस तपास करत आहेत त्यांनी बोलणं जास्त सोयीस्कर होईल